हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का.
कारण आल्यानंतरच कळतं हे वादळ कसं आहे, खोपडी राहती का जाती आपली. म्हणून सेटिंग फार महत्त्वाची असते. या ठिकाणी माईक सिस्टीम आहे, खूप गोड सिस्टीम आहे. डग्गे मोठे असून चालत नाही, त्यात ऑपरेट करता आलं पाहिजे. आणि मी सांगत असते, जीवनामध्ये काही नाही जमलं तर सेटिंग जमली पाहिजे. सेटिंग ज्याला जमली त्यालाच जमली, ज्याला नाही जमली त्याने दुसऱ्याच्या वरातीत नाचायचं. आता सेटिंग लावल्याशिवाय मुली भेटत नाही असा विषय. विठ्ठल विठ्ठल. या ठिकाणी कार्यक्रमाचं श्रेय ज्यांना जाणार आहे, कार्यक्रम कितीही मोठा असू द्या, कार्यक्रमाची सिस्टीम फार महत्त्वाची असते. रात्रीपासून ज्यांनी खूप छान अशी ऑपरेटिंग करत आहेत असे असणारे माईक सिस्टीमवाले दादा, त्यांना मनापासून धन्यवाद देईल. कारण ऑपरेटिंग करणं ही खूप अवघड गोष्ट आहे बरं का. लग्न करणं ही सोपी गोष्ट आहे. येड्याचे पण लग्न होतात. लग्न करणं ही सोपी गोष्ट आहे, पण बायकोला ऑपरेट करणं, <laughs> सांभाळणं, कारण त्याला लग्नानंतरच कळतं ही वादळ कसं आहे. पूर्वी मुलींचे लग्न व्हायचे तेव्हा मुलीचा बाप म्हणायचा, मुलीच्या बापाला काळजी असायची, मुलगी व्यवस्थित राहिली पाहिजे, घरचे कसे आहेत, सासर घरचे सासरवास तर करणार नाही ना, टेन्शन असायचं मुलीच्या बापाला, बिचारा हात जोडून उभा असायचा. पण आता मुलीच्या बापाला टेन्शन नाही. मुलीचं एकदा लग्न झालं की मुलाचाच बाप हात जोडतो, सांगा बरं का आम्हाला सांभाळून घ्यायला. कारण आल्यानंतरच कळतं हे वादळ कसं आहे, खोपडी राहती का जाती आपली. म्हणून सेटिंग फार महत्त्वाची असते. या ठिकाणी माईक सिस्टीम आहे, खूप गोड सिस्टीम आहे. डग्गे मोठे असून चालत नाही, त्यात ऑपरेट करता आलं पाहिजे. आणि मी सांगत असते, जीवनामध्ये काही नाही जमलं तर सेटिंग जमली पाहिजे. सेटिंग ज्याला जमली त्यालाच जमली, ज्याला नाही जमली त्याने दुसऱ्याच्या वरातीत नाचायचं. आता सेटिंग लावल्याशिवाय मुली भेटत नाही असा विषय. विठ्ठल विठ्ठल. ज्ञानेश भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हरा, सोपान भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्खला, ज्ञानेशंच ज्ञानमूर्ती साक्षात प्रेम स्वरूपिणम, नामदेव दयामूर्तीं नाथ मुंदी पुनः पुनः, वैरागेश परममूर्ती देव क्षेत्र निवासिनम, तुकाराम महाराष्ट्रम भक्तराज चतुष्टम. श्री संताची माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत.
राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये, श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. ओके. जय जय राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभुजी, जय जय माखन चोर. हरिने माझे हरिले चित्त भारवित्त विसरले, आता कैसी जाऊ घरा, नोहे बरा लौकिक. विठ्ठला. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग ओवी गवळण साक्षात जगद्गुरु तुकोबाराय यांच्या मुखारविंदातून निघालेली ही गवळण आहे. दिहो निवासी असलेले तुकाराम महाराज या गवळणीमध्ये खूप छान असं वर्णन करतात की एक गवळण तुकाराम महाराजांना भेटली आणि ती तुकाराम महाराजांना विनंती करू लागली की महाराज, माझ्या बाबतीत असा एक प्रसंग घडलाय की मला काय करावं हे सुचत नाही. महाराजांनी विचारलं काय झालं, तेव्हा ती गवळण सांगते, हरीने माझे हरिले चित्त भार वित्त विसरले. मी वित्त घेऊन चालले होते विकण्याकरता, पण भगवंताने चित्त हरण करून घेतले, मी विसरून गेले. सांगा तुकोबाराय, आता कैसी जाऊ घरा, नोहे बरा लौकिक. आता मी कशी घरी जाऊ, आणि जर घरी गेले नाही तर हा लौकिक बरा नाही. अरे 8चे जर 9 झाले, 9चे जर 10 वाजले, एखादी महिला जर घरी आली नाही तर लौकिक काय बरा नाही, लौकिक काही चांगला म्हणणार नाही. म्हणून सांगा तुकोबाराय, आता कैसी जाऊ घरा, नोहे बरा लौकिक. त्या पोरांना शांत करा, उठून द्या त्यांना, तिथून पाठीमागे जा पटकन. हा लौकिक चांगला नाही, हे लोक चांगले नाही, हे लोक काय करतील, पारखी असे सांगता गोष्टी, घरची कुटी खातील. पारखे अशी याला त्याला माझ्या नको त्या गोष्टी सांगतील. आणि घरचे तर तुम्हाला माहीतच आहे, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. म्हणून सांगा तुकोबाराय, आता कैसी जाऊ घरा, नोहे बरा लौकिक. तुकाराम महाराज म्हटले, ज्या भगवंताचं स्वरूप तुम्ही पाहिलंय, ज्या भगवंताने तुमचं चित्त हरण करून घेतलंय, अरे याच्यापेक्षा जगामध्ये काय घडायला पाहिजे? काहीच करू नका. तुका म्हणे निवांत राही, पाही रे पाही परतोनी. याच ठिकाणी, याच धर्म मंडपामध्ये 2 तास निवांत राही. ज्या भगवंताचं स्वरूप तुम्ही पाहिलंय, सावळे हे रूप गोजिरे सगुण, ज्या सावळ्या भगवंताचं रूप तुम्ही पाहिलंय, पाही रे पाही परतोनी. विठाला विठाला. अभंगावर बोलण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं या ठिकाणी गरजेचं आहे. कालपासून आपण आलेले सर्व भक्तगण, श्रोते मंडळी, श्रोते मायबाप, कालपासून हा कार्यक्रम चालू आहे. कालचा जागराचा कार्यक्रम होता, आजचा काल्याचा कार्यक्रम आहे. मंदिर कितीही मोठं असू द्या, मी सांगत असते, मंदिर कितीही मोठं बांधकाम होऊ द्या, जोपर्यंत त्याचा कळस पूर्ण होत नाही, कळसाचं बांधकाम होत नाही, तोपर्यंत मंदिराला पूर्णत्व. एकदा कळस झाला की कळसावर बांधकाम करायचं नसतं. म्हणून कोणताही धार्मिक कार्यक्रम काल्याच्या कीर्तनाने पूर्ण होत असतो. आजचं काल्याचं कीर्तन आहे. एकल्याचा नवता खेळ म्हणून मेळ मेळविला जमविला. कार्यक्रमाकरता मेळ पाहिजे, अवमेळ नकोय. खंडोबाची जत्रा आणि कारभारी सत्रा असं नकोय. मेळ असेल तर कार्यक्रम सुंदर होत असतो. कार्यक्रम सुंदर होण्याकरता जबाबदारी फक्त वक्त्याची नसते, तर श्रोत्याची सुद्धा असते. जमलेले सर्व श्रोते मायबाप, तुम्हाला विनंती आहे, या ठिकाणी जे यूट्यूब शूटिंग चालू आहे, ऑल महाराष्ट्र, भारताच्या पाठीवर जगभरातून लोक या यूट्यूब चॅनलवरती हे कीर्तन पाहतात. कधी कधी आम्हाला आपले भारतीय नागरिक अमेरिकेमध्ये असतात, तिथून फोन येतो की ताई तुमचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, आम्ही अमेरिकेमध्ये असतो, आम्ही अमुक अमुक सीमेवरती लढतो, अनेक जवानांचे फोन येतात. म्हणून तुम्हा ग्रामस्थांना, डोरलेवाडी ग्रामस्थांना, परिसरातून आलेल्या सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की असं एक जवळ बसा जरा, कारण असं जवळ या थोडं, असं एकदम जवळ या, म्हणजे ज्यावेळेस कॅमेरा फिरेल त्यावेळेस दिसायला पुढचे मागचे जरा पुढे या, या थोडे पुढे या, विनंती आहे तुम्हाला. माणसं मेळाव्यानेच बसतात, थोडा प्रश्न अवघड आहे, पण मुंग्या ज्यावेळेस लाईनीमध्ये चालतात पाहायला किती गोड वाटतो, पण मुंगळ्यांची लाईन थोडी इकडून तिकडं इकडून तिकडं.
वा, या जरा धर्ममंडप आहे. या मंडपामध्ये बसण्यासाठी सुद्धा भाग्य लागते, कुणाचंही काम नाही. पशुकाय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती. पशु पक्ष्यांना माहीतच नाही कीर्तन काय असतं, म्हणून ते कधी कीर्तनाला येत नाही, कधी भजनाला येत नाही. आपण भाग्यवान मंडळी आहात. कधी कधी तुम्ही पाहिले का, एखादा बैल कीर्तनात येऊन बसला, ते तिकडं बांधलेले असतात दावणीला, ते 6 नंतर सुटतात संध्याकाळच्या. सगळे श्रोते मायबाप सगळ्यांना मनापासून धन्यवाद देते. माझा महिला वर्ग आहे, रात्रीच्या कीर्तनापासून या ठिकाणी बहुसंख्येने तुम्ही आलात आणि मी सांगून जाईल, कीर्तन ऐकणं हे भाग्यवंताचं लक्षण आहे. ऐका व्रताचे महिमान, ऐका व्रताचे महिमान, नेमे आचरती जन, गाती ऐकती हरी कीर्तन, ते समान विष्णुसी. गाणारे आणि ऐकणारे सुद्धा या ठिकाणी भाग्यवान आहे. श्रोते पाहिजे कीर्तनाला, भागवताला, कथेला श्रोते पाहिजे. सरोता नकोय, श्रोता पाहिजे. सरोता आणि श्रोता यामधला फरक माहिती आहे तुम्हाला? इकडं लक्ष द्या. श्रोता आणि सरोता. एका सोनाराने दोन मूर्ती विकायला मांडल्या होत्या. दोन्ही मूर्ती दिसायला सारख्या होत्या, सोन्याच्या होत्या. एकाच मूर्तिकाराने त्या मूर्ती घडवल्या होत्या. सिद्धांत फार महत्वाचा आहे. विकायला मांडले, ग्राहकाला आणि विचारलं, बाबा ही मूर्ती केवढ्याला आहे जी उजव्या बाजूला आहे? बाबाने सांगितलं, ही जी मूर्ती आहे उजव्या बाजूला आहे, त्या मूर्तीची किंमत 10,000 रुपये आहे, फक्त आणि फक्त 10,000 रुपये. बर बाबा, आणि जी शेजारची मूर्ती आहे जी डाव्या बाजूला आहे त्या मूर्तीची काय किंमत आहे? तेव्हा त्या सोनाराने मूर्तिकाराने सांगितलं, बर का, या मूर्तीची किंमत 1 लाख रुपये आहे. किती आहे? 1 लाख रुपये. विचारणारा म्हटलं, का हो बाबा, मी काय तुम्हाला वेडा दिसतो का? म्हटले काय झालं? अहो मूर्ती दिसायला सारख्या आहेत. हो. मूर्तिकार तुम्ही स्वतः आहे. हो. मूर्तीचा वेट सारखा आहे. हो. मग सगळं सारखं आहे तर मूर्तीची किंमत भिन्न भिन्न का? एकाची 10,000 आणि दुसरीची 1 लाख. तेव्हा त्या मूर्तिकाराने सांगितलं की बाबा, या मूर्तीची किंमत भिन्न भिन्न या करताय, ही जी 10,000 रुपयावाली मूर्ती आहे या मूर्तीची किंमत या करता 10,000 आहे, कारण तिच्या कानातून जर तार टाकला इकडच्या कानातून, तर तो तार इकडच्या कानातून बाहेर निघतो, म्हणून तिची किंमत 10,000 आहे. त्याला सरोता म्हणतात. आणि दुसरी जी 1 लाखावाली मूर्ती आहे तिच्या कानामध्ये जर तुम्ही तार टाकला तर तो तार इकडच्या कानातून निघत नाही, तो तार तिच्या हृदयापर्यंत जातो, त्याला श्रोता म्हणतात. विठ्ठल.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का.